तालुक्यास्तरीय विजेते आहेत निखिल लोखंडे.
अरे, एवढं मैदान मारलंस पण चेहऱ्यावर हसू नाही.
फक्त तालुक्यातली मैदान नाही मारायची मला, खाशाभावानी ऑलिम्पिक जिंकून आणायचे.
शाबास. अरे तेही करशील.
पण सर, भरपूर खुराक, मॅटवरचा सराव याच्याशिवाय कसं शक्य आहे? शेवटी पैलवान परराज्यात जातात.
आणि ऑलिम्पिकची स्वप्नही सोडून देतात.
आता नाही, कारण आता वेळ बदलली आहे. अरे तुझ्यासारख्या चॅम्पियनसाठी राज्य सरकारने मिशन लक्ष्यवेध आणली आहे.
लक्षवेध?
हो, सर्व अडचणींवर तोडगा, आधुनिक स्पोर्ट्स सेंटर, इंटरनॅशनल सुविधा, मॅटवर प्रॅक्टिस आणि हे सर्व आपल्या Maharashtra राज्यात.
मग तर चिंताच मिटली.
अजितदादांच्या राज्यात स्वप्न अपूर्ण सोडायची नाहीत, तर पदक खेचून आणण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रातील खेळाडूंची झेप क्षितिजापार हवी, घड्याळ तेच, वेळ नवी.